हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना शिवसेना शिवसेना.
की जय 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 भवानी, जय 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 भवानी. वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा.
पाटील साहेब आज अनेक वर्ष आपल्या विभागामध्ये ही रोगराई होऊ नये म्हणून आपल्या जीवाची, नागरिकांच्या जीवाची काळजी घेतात. असे आपले पाटील साहेब या ठिकाणी आता नवीन अधिकारी म्हणून आलेले आहेत. पहिला आमच्या ताई होत्या आणि हे सगळे जे वर्कर आहेत, म्हणजे कामगार जे आहेत सगळे कामगार, हे आपल्या विभागामध्ये घनकचरा उचलत असतात. कुठल्याही परिसर या परिसरामध्ये रोगराई पसरू नये म्हणून काळजी घेत असतात. तर आम्ही ठरवलं की आज त्यांना देखील आपण छत्री देऊन, छत्री म्हणजे छत्रछाया आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही भगवा छत्रछाया आहे, त्यांना देऊन आपण उत्तेजित करूया. म्हणून या ठिकाणी आपण कार्यक्रम केलेला आहे. या ठिकाणी कार्यक्रम.
एकदम उपक्रम आहे की जेणेकरून कामगारांना भिजत काम करू शक म्हणजे घरी जाऊ शकत नाहीत किंवा काय करू शकत, त्यासाठी त्यांनी एक चांगला हे केलेलं आहे की एक छत्री वाटप असा कार्यक्रम घेतलेला आहे. तर त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप आभारी मानतो. आणि ज्याप्रमाणे आपल्या पक्षाचं जे उद्दिष्ट होतं, जे माननीय मुख्यमंत्री आपले माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जे ठरवलं होतं की माझा कचरा माझी जबाबदारी, माझा कचरा माझी जबाबदारी, हा जो उपक्रम होता त्यांचा, तो आपण अविरत चालू ठेवायचा आहे आणि आपल्या विभागातील लोकांना त्याबद्दल माहिती देऊन जास्तीत जास्त कसा आपला विभाग चांगला होईल याकडे महानगरपालिकेचे आपले कर्मचारी तर प्रयत्न करतातच.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए.